या अंबड MIDC area बरं का मित्रांनो. आणि इथून असा असा नाला वगैरे गेला आहे मित्रांनो बघा. मित्राच्या घरी आलो होतो आणि इकडं हा MIDC area आहे मित्रांनो अंबडचा. इकडं बऱ्याच कंपन्या आहे मित्रांनो अशा, बरेच लोक कामाच्या निमित्ताने इकडं कंपन्यामध्ये येत असतात. आणि इथं भरपूर ही बिल्डिंग पण भरपूर मोठी मित्रांनो. हा नाशिकचा एरिया आहे मित्रांनो, nashik MIDC वगैरे, MIDCच्या कंपन्या वगैरे सगळं. आपला भारताचा ध्वज पण तुम्हाला दाखवतो बा. आपला भारताचा ध्वज त्या बिल्डिंगवरती फडकतोय मस्तपैकी मित्रांनो. आणि हा जो डोंगर आहे ना तो अंबड MIDC म्हणजे मुंबई नाशिक हायवेला आहे साधारण. आणि इकडचा समोरचा ना पांडवलेणी म्हणून, जिथं पांडवांनी वास्तव्य केलं ना तो डोंगर आहे इकडचा. एखाद्या दिवशी तिकडचा पण व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आणि सगळं MIDC वगैरे एरिया मित्रांनो. हे पाहुण्यांकडे आलो होतो आणि अशी बरीच मोठी बिल्डिंग आहे मित्रांनो यांची, पाहुण्यांची. खाली पण बघू शकता बघ, तर 5व्या मजल्यावरती आहे. आणि इकडे हे सगळं MIDCचं जे केमिकलचं पाणी मित्रांनो सगळं गंगा गोदावरीमध्ये जातं. तिकडं कुत्रा आहे, आम्हाला वाटलं बिबट्याचंच पिल्लू का काय ते तिकडं समोरच्या साईडला, तर आम्हाला पण थोडंसं घाबरा झालं की बा. असे सगळं केमिकलचं पाणी मित्रांनो. आणि इकडनं छोट्याशा कंपनीच्या साईडने ना मित्रांनो एक पाऊल रस्ता आहे बरं का, तिकडनं लोक येऊ राहिले बा कंपनीपासून. असं इकडनं एक शॉर्टकट रस्ता आहे आणि इकडनं असं असं कोपऱ्या कोपऱ्याने इकडनं जात आहे, म्हणजे त्यांच्या घराकडे जात असेल किंवा एखाद्या कंपनीकडे जात असेल. तिकडं बरंच मित्रांनो पावसाचं वातावरण झालं आता इकडच्या साईडला बघा, मस्त हिरवगार दृश्य आहे मित्रांनो, बघण्यासारखं आहे. पण हे फ्लॅट सिस्टीम आपल्याला नाही आवडत मित्रांनो, आपल्याला कसं मोकळं राहायची सवय आहे. फ्लॅटमध्ये काही खरं गोष्टी राहतात का, ते विचार जरा अडकून जाता नाही का. आपण ग्रामीण भागातून मित्रांनो, आणि आपल्याला असं मुक्त वगैरे फिरायला वगैरे आवडतं. तिकडनं आता 5चा टाईम मित्रांनो, ते MIDC वगैरे सुटले असेल कामावरचे बरेच मजूर वगैरे तिकडनं चालत येताना आपल्याला दिसू राहिले बघा. मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा बरं का, नक्की लाईक वगैरे पण करा. मस्त तुम्हाला नजारा दाखवला बघा.
एवढं दूषित पाणी मित्रांनो, हे सगळं ते गंगा गोदावरी माई सामावून घेते. तसं पाहिलं ते पाणी दुसरीकडे सोडायला पाहिलं नाही, त्याच्यामुळं ते तीर्थ वगैरे घेता येत नाही. जसं तुम्ही काशीला जर गेले ना उत्तर प्रदेश साईडला, तर त्या कंपन्यावरती लगेच आक्षेप वगैरे घेऊन त्या कंपन्या बंद करून देतात तिथलं सरकार. हे असं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे, म्हणजे सगळ्यांना नद्या वगैरे आहे जेवढ्या पण त्या स्वच्छ राहतील आणि निर्मळ राहतील, म्हणजे त्यांचं तीर्थसुद्धा घेता आलं पाहिजे मित्रांनो. अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. आणि बघा मित्रांनो, आकाश एकदम आभाळ एकदम मोकळं आहे मित्रांनो. इकडच्या साईडला कंटिन्यू पाऊस राहतो बरं का मित्रांनो, कारण इथनं मुंबई ना 100 किलोमीटर आहे वाटतं साधारण. बघा नयनरम्य, आणि तिकडच्या साईडला मित्रांनो पाऊस चालू आहे बघा तिकडच्या समोरच्या साईडला. व्हिडिओ आवडला ना मित्रांनो नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. हा संध्याकाळचा नजारा थोडासा आणि पावसाचं वातावरण वगैरे. व्हिडिओ जर आवडत असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करत चला.